महाराष्ट्रात जमिनीचा छोटा तुकडा असणाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. हो, एक नवीन कायदा आलाय जो अक्षरशः सगळं काही बदलू शकतो. आज आपण याच महत्त्वाच्या बदलावर बोलणार आहोत, ज्याने हजारो मालमत्ता मालकांना खरंच खूप मोठा दिलासा दिलाय. हा प्रश्न आहे ना, हजारो लोकांना कित्येक वर्षांपासून सतावत होता. विचार करा, एखादा लहान भूखंड खरेदी केलाय, पण त्याची कायदेशीर नोंदणीच झालेली नाही. जर अशीच काहीशी परिस्थिती असेल तर आता एक खूप चांगली बातमी आहे. चला, हा विषय अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आपण पाच टप्प्यांमध्ये पुढे जाऊ. सगळ्यात आधी तो जुना कायदा नेमका होता तरी काय, मग त्यामुळे आज नेमकी काय अडचण उभी राहिली, त्यानंतर सरकारने जे उपाय केले ते का फसले, आणि मग आपण बोलू त्या दोन हजार पंचवीसच्या गेम चेंजर अध्यादेशाबद्दल, जो सगळ्या मालकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर ह्या सगळ्याची सुरुवात झाली कुठून, याचं मूळ शोधायला आपल्याला पार एकोणीसशे सत्तेचाळीस साली जावं लागेल. तेव्हा शेती वाचवण्यासाठी म्हणून एक कायदा बनवण्यात आला होता. ह्या कायद्याचं नाव होतं तुकडेबंदी कायदा. नावाप्रमाणेच त्याचा उद्देश अगदी सरळ होता, शेतजमिनीचे लहान लहान तुकडे होऊ नयेत. का? कारण लहान तुकड्यांवर शेती करणं अवघड जातं, उत्पादन घटतं. म्हणून सरकारने काय केलं, जमिनीसाठी एक किमान आकार ठरवला आणि त्यापेक्षा लहान तुकडा विकण्यावर बंदी घातली. आता गंमत बघा, शेतीसाठी बनवलेला हा कायदा जो खरं तर चांगल्या हेतूने आणला होता, तो शहरे वाढायला लागल्यावर एका मोठ्या डोकेदुखीत कसा बदलला? चला पाहूया. आणि खरा पेच इथेच सुरू झाला. जशी जशी शहरं वाढू लागली, लोकांनी घरं बांधायला, दुकानं टाकायला, लहान लहान भूखंड विकत घ्यायला सुरुवात केली. पण तो जुना कायदा काय म्हणत होता की हे तर बेकायदेशीर आहे. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या हे सगळे व्यवहार चुकीचे ठरले. ही परिस्थिती किती विचित्र होती हे एका उदाहरणावरून समजू शकतं. समजा एखादी गाडी घेतली, पण तिचं रजिस्ट्रेशनच करता येत नाहीये. मग ती विकता येणार नाही, त्यावर लोन काढता येणार नाही, बरोबर? हजारो भूखंड मालकांची अवस्था अगदी अशीच झाली होती. जमीन स्वतःची, पण त्यावर कसलाच कायदेशीर अधिकार नाही. बरं, सरकारला ही समस्या माहीत नव्हती का? होती, नक्कीच होती. त्यांनी ती सोडवायचे प्रयत्नही केले, पण ते प्रयत्न का फसले? चला तेही बघूया. हा जो टाइमलाईन दिसतोय तो आपल्याला पूर्ण कहाणी सांगतो. बघा, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये कायदा आला, मग एकोणीसशे पासष्ट पासून हे असे व्यवहार सुरू झाले ज्यामुळे अडचण निर्माण झाली. पुढे दोन हजार सतरामध्ये सरकारने दंड आकारून यावर तोडगा काढायचा प्रयत्न केला, पण मूळ समस्या तशीच राहिली अगदी दोन हजार पंचवीस उजाडेपर्यंत. तर सरकारचा पहिला उपाय काय होता? अधिमूल्य, म्हणजेच एक प्रकारचा दंड. सुरुवातीला तर तो जमिनीच्या बाजारभावाच्या तब्बल पंचवीस टक्के होता. नंतर तो कमी करून पाच टक्क्यांवर आणला. पण तरीही बहुतेक जमीन मालक पुढे आलेच नाहीत दंड भरायला. आणि मग काय, समस्या जिथल्या तिथेच राहिली. आणि हे आम्ही नाही म्हणत, खुद्द सरकारच्याच अधिकृत निवेदनात हे मान्य करण्यात आलं. त्यात स्पष्ट लिहिलंय की अधिमूल्य कमी करूनही बहुतेक तुकडेधारक नियमितीकरणासाठी पुढे येत नाहीयेत.
म्हणजे एक प्रकारे ही कबुलीच होती की दंडाचा मार्ग काही चालला नाही. आणि मग जेव्हा एक मार्ग चालत नाही तेव्हा दुसरा शोधावा लागतो. सरकारला एक नवीन आणि खरं तर एक क्रांतिकारी उपाय आणावा लागला. तोच आहे हा महाराष्ट्र अध्यादेश, ज्याने सगळा खेळच बदलून टाकला. फरक बघा किती मोठा आहे. आधी काय होतं? जमीन कायदेशीर करायची तर मोठा दंड भरा. आणि आता तो जो पैशांचा अडथळा होता तो सरकारने पूर्णपणे काढून टाकलाय. हो, पूर्णपणे. म्हणून या सगळ्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, जर भूखंड पात्र असेल तर त्याला कायदेशीर करण्यासाठी आता एक रुपयाही खर्च येणार नाही. खर्च आहे शून्य. ठीक आहे, मग या ऐतिहासिक निर्णयाचा फायदा नेमका कोणाला आणि कसा मिळणार आहे? चला, तेच आता सविस्तरपणे बघूया. तर या नवीन नियमाचा फायदा घ्यायचा असेल तर तीन महत्त्वाच्या अटी आहेत. पहिली अट आहे वेळेची. व्यवहार एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस या काळात झालेला पाहिजे. दुसरी अट आहे उद्देशाची. जमीन शेतीसाठी नको तर घर बांधण्यासाठी किंवा व्यवसायासाठी हवी. आणि तिसरी अट, ती जमीन शहरी किंवा विकसनशील भागातली असावी. आता शहरी भाग म्हणजे नक्की काय? तर यात महानगरपालिका, नगरपरिषदा, विशेष नियोजन प्राधिकरणं ही सगळी क्षेत्र येतात. म्हणजे जर मालमत्ता अशा कुठल्याही भागात असेल तर ती पात्र ठरू शकते. आणि याचे फायदे? अहो, फायदे तर खूप मोठे आहेत. पहिला, ते जुने व्यवहार आता कायदेशीररित्या वैध ठरतील. दुसरं, जमिनीच्या रेकॉर्डवर म्हणजे सातबारावर अखेर खरं नाव लागेल. तिसरं, मालमत्तेवर स्पष्ट आणि निर्विवाद असा कायदेशीर हक्क मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता बांधकामासाठी किंवा विकासासाठी परवानग्या मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा अध्यादेश म्हणजे हजारो मालमत्ता मालकांसाठी एका कायदेशीर चक्रव्यूहातून सुटका आहे. कित्येक वर्षांची जी अनिश्चितता होती ती संपली आहे आणि आता हक्काच्या मालमत्तेवर कायदेशीर शिक्कामोर्तब मिळाला आहे. बरं, हा सगळा तपशील आपण पाहिला. जमिनीच्या नोंदींशी संबंधित एक मोठी अडचण तर दूर झाली, पण आता एक प्रश्न उरतोच. महाराष्ट्रातले मालमत्ता कायदे आणखी सोपे, आणखी सुटसुटीत करण्यासाठी यापुढची मोठी सुधारणा नेमकी कोणती असायला हवी? यावर विचार करायला हरकत नाही.